नमस्कार. फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. दिनांक 8 मेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. लवकरच मुसळधार पाऊस राज्यात व सर्व भागातून चालू होणार आणि त्या अगोदर रेकॉर्ड ब्रेक अशी उष्णताही वाढणार आहे. साधारणतः पावसाचा जर विचार करायला गेला या 24 तासात किंवा 48 तासात एक 8 तारखेपर्यंत बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा गुजरात, राजस्थान, दिल्ली उत्तरेकडून परत इकडे दक्षिण पूर्व भागातून सुद्धा विशाखापट्टणम, भुवनेश्वर आणि हैदराबाद साईडला या भागातून सुद्धा पावसाने जोर धरणार आहे. आणि तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण बनवून नांदेड आणि इकडे आदिलाबाद, चंद्रपूर, कापसी, गडचिरोली, गोंदिया, नागपूर परिसर, पुसाडचा परिसर, लातूर चा खाली दक्षिण भागातून लोणारचा काही भाग, बीडचा काही भाग, नगरचा भाग, अकलूज, हा अकलूज आणि नगरपट्टा, तसेच पश्चिम बाजूने उत्तर पश्चिम बघायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे व मुंबई, दापोली ह्या भागात आणि इकडे पश्चिम किनारपट्टी साईडला जास्ती करून दापोली, मुंबई ह्या साईडला पावसाचा जोर वाढून मध्यम ते जोरदार मुसळधार पावसाची शक्यता वाटत आहे. दिल्ली उत्तर भागातून सुद्धा पावसाचा जोर चांगला आहे आणि चांगला राहणार आहे. इकडे पूर्व भारतात सुद्धा पावसाने चांगला जोर करणार आहे. म्हणजे एकंदरीत पाहता संपूर्ण सगळीकडे जोर असणार आहे. आता हे 24 तासामध्ये पाहायला गेलं तर फक्त राज्यामध्ये ढगाळ हवामान सर्वत्र कमी अधिक प्रमाणात होणार आहे. मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार, जळगाव या भागात जरा जास्त परिस्थिती आहे ढगाळ हवामानाची. आणि इकडे दक्षिणेकडे येईल तसं थोडं थोडं ना पश्चिम बाजूला ढगाळ हवामान थोडंसं कमी आहे, उंचावरचे ढग असणार आहेत. पुसाड, लातूर, नांदेड ह्या भागातून सुद्धा ढगाळ हवामान असणार आहे. अकोला, अमरावतीचा परिसरातसुद्धा ढगाळ हवामान राहणार आहे. नागपूरच्या परिसरात आणि गोंदियाच्या परिसरात एखाद दुसऱ्या ठिकाणी, चंद्रपूरच्या काही भागातून एक दोन ठिकाणी हलकाशा पावसाची शक्यता वाटत आहे. इकडे सोलापूर, सांगली, विजापूरचा परिसर, अकोला, सांगलीचा परिसरातून सुद्धा ढगाळ हवामान राहणार आहे. कोल्हापूर, गारगोटी तसेच काहीच सिंधुदुर्ग परिसरामध्ये हलक्याशा पावसाची शक्यता राहणार आहे.
पणजी म्हणजे गोव्या साईडला तसेच कर्नाटकाच्या पश्चिम बाजूने सुद्धा पावसाचा जोर परत एकदा नव्याने तयार होणार आहे. चिकमंगळुरू, कन्नूर ह्या भागातून पश्चिम भागातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. म्हणजेच काय, अरबी समुद्राच्या किनारपट्टी साईडला पावसाने जोर धरलेला आहे. आणि ती इकडे पाहायला गेलं तर खाली पूर्व साईडला सुद्धा विजयवाडा, विशाखापट्टणम आणि ह्या भागातून अंतर्गत थोडासा जगदलपूर, कांकेर, इकडे गोंदियाचा काही परिसर, कवर्धा आणि महाराष्ट्राच्या पूर्व बाजूने सुद्धा पावसाने जोर पकडलेला आहे. त्यामुळं उर्वरित आजूबाजूला जर पाऊस चालूच आहे, रांची वगैरे धनबाद ह्या भागात पावसाने जोर धरलेलाच आहे आणि हळूहळू तो महाराष्ट्राच्या दिशेने लवकरच स्थानिक वातावरण बनून पडण्याची शक्यता आहे. कोलकाता या भागातून सुद्धा पावसाने जोर धरलेला आहे, ओडिसा भागातून आणि आसाम, मिझोराम म्हणा, त्रिपुरा ह्या भागातून सुद्धा पावसाने जोर पकडलेला आहे. आणि ते पाऊस तिथे त्या साईडला बरेच दिवस झालं चालू आहे, पण नव्याने पावसाने तयार होताना दिसतोय. आणि ह्या भागातून सुद्धा मध्यम मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. म्हणजे गुवाहाटी परिसर वगैरे आहे, मग हिमाचलच्या पायथ्याशी, हिमालय पर्वताच्या पायथ्याशी सुद्धा पावसाचा जोर चांगलाच पकडलेला आहे. शिलांग, गुवाहाटी या भागात सुद्धा चांगला फरक पकडलेला आहे. हे झाली भूमी म्हणजे आपल्या जमिनीवरचं. समुद्रातून काय परिस्थिती आहे पाहूया, थोडीशी नजर त्या भागात. बंगालच्या उपसागरामध्ये तशी पावसाची स्थिती काय दिसत नाही. बंगालच्या उपसागरातून पावसाची स्थिती काय वाटत नाही, म्हणजे दाखवणार आजच्या परिस्थितीनुसार दिसत नाही, पण पुढे जाऊन ते बनणार आहे. आणि इकडे पावसास अनुकूल असं वातावरण अरबी समुद्राच्या बाजूने तयार झालेलं आहे आणि तिथून पावसाने जोर पकडून पश्चिम बाजूने, पश्चिम दक्षिण बाजूने जेणेकरून पूर्व मोसमी पावसाला चांगले पोषक वातावरण तयार झालेलं दिसून येतं. महाराष्ट्रात जसा पाऊस नाही यायचा आहे, पण आता इकडे उत्तर भागातून जसं पाहायला गेलं तर उष्णतेची लाट येणार आहे. रेकॉर्ड ब्रेक उष्णता म्हणजे काय, जवळजवळ 43 ते 44 सेल्सिअस तापमान या 8 तारखेपर्यंत व्हायची शक्यता आहे. उष्णतेची लाट असणार आहे आणि उष्णताही भरपूर वाढणार आहे, म्हणजे जेणेकरून आपण सुरक्षा केलेली चांगल्या उष्णतेपासून. आणि तसेच जम्मू आणि काश्मीरमध्ये पावसाने त्या भागात उष्णता जरी कमी असली तरी पण उष्णता त्या भागातसुद्धा चांगली वाढलेली दिसते. 27 जे तापमान तिथं राहणार आहे आणि पावसाचा जोरही तिथे चांगला राहणार आहे. मध्यम ते जोरदार परिसरातून जम्मू आणि काश्मीर, श्रीनगर, कारगिल ह्या भागातून राहणार आहे. म्हणजे उत्तर भागातून सुद्धा पावसाचा जोर आहे. हिमाचल प्रदेश, दिल्ली या भागातून सुद्धा पावसाने जोर पकडलेला आहे. धन्यवाद.